त्यांना घ्यायला यावं का नाही म्हणते, कुठे गेला का व्हिडिओ काढतो म्हणे.
तर दादा मला घेऊन निघलाय आणि दादा माग बसलेला आहे.
कुठे गाडी पास नाही.
दादा पुढं.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? आशा करतो की सगळे मस्त असाल, आनंदात असाल. तर मित्रांनो, आता टाईम होता आहे 11 वाजून 45 मिनटं, म्हणजे जवळजवळ 12 वाजत आली. तर आता मी जात आहे अक्षूला शाळेत घेण्यासाठी. अक्षू आणि अजून एक तिची मैत्रीण आहे, आमच्या बिल्डिंगमध्ये राहते, तिला पण घ्यायला चालू आहे. तर आता आपली ॲक्टिवा स्मार्ट घेऊन चाललो आहे. मामाची रिमोट की आहे, ते पण दाखवून देतो आत्ताच तुम्हाला लगेच. हे बघा रिमोट की आहे. तर गाडीची जी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला तिकडून आले देतो. सध्या तर आता अक्षूला घेऊन वेळ भरपूर झाला आहे. तर चला कुठे जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजचा व्लॉग इथून सुरू करूया आणि आता इथून निघूया आपण. तर चला आता पहिले गाडी अनलॉक करूया. ही गाडीचा रिमोट. तर चला आता गाडी झाली अनलॉक, स्विच. तर चला आता इथून निघूया. गाडी स्टार्ट केली. तर मित्रांनो शाळा सुटली वाटतं, लवकर जाऊया, भरपूर वेळ झाला आपल्याला येताना. तर पोहोचलेलो आहे शाळेत, इकडे शाळा आहे बघा, जाऊया आता. तर आता इतक्यात पोहोचले शाळेत, शाळा सुटली आहे. तर आता जाऊया अक्षरला घेऊन या, वर्गात जावं लागेल त्यांच्या. शाळा तर मोठी आहे इकडे. तर चला आता जाऊया अक्षरला बघूया. तर चला भाई वरती चाललोय आता. तर आता अक्षर त्यांच्या वर्गात आलोय. तर इथं बघा टीव्ही वगैरे लावलाय त्यांना मस्त मुलांसाठी. इकडे मुलं, इकडे टीव्ही मस्त लावली. तर मित्रांनो आता अक्षूला घेतले, रिसीव्ह केलेले वर्गातून. तर आता अक्षूला घेऊन चालूया. आता अजून एक जण बाकी, लावण्य बाकी. घे तिला, चल ना ग. <laughs> ती म्हणते नुसता व्हिडिओ बनवतो म्हणे. <laughs> तर आता दोघींना पण घेतले, अक्षू आणि लावण्या, त्यांना घेऊन चाललंय. हसती बघा. तर चला आता जाऊया घरी. तुमची गाडी आणली मी छोटी. तर चला आता दोघांना गाडी बसून घेऊन जाऊ. त्यांना घ्यायला यावं का नाही म्हणते, कुठे गेला का व्हिडिओ काढतो म्हणे. येडा म्हणताय मला काय उद्या की. बसा चला, बसा गाडी.
तर दादा मला घेऊन निघलाय आणि दादा माग बसलेला आहे.
कुठे गाडी पास नाही.
दादा पुढं.
तर मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आहे घरी. अक्षय त्यांना घेऊन आता बंद करा. आता त्यांना घेऊन आलो शाळेतून. चला घरी निघा, निघा पटापटा, निघा लवकर. तर आता इथे गाडी पार्किंगला लावली आपली, लॉक वगैरे केली. तर चला आता जाऊया वरती. तर मित्रांनो, सर्वात आधी सर्वांना गुड इव्हिनिंग. आता टाईम होते 5 वाजून 33 मिनटं, म्हणजे 5:30 झालेले जवळजवळ संध्याकाळचा टाईम. तर जसं की मी व्हिडिओत आधी सांगितलं होतं की गाडीविषयी थोडीफार काहीतरी इन्फॉर्मेशन तुम्हाला देऊ. नवीन गाडी आहे 2023ची, ॲक्टिवा स्मार्ट गाडी आहे, ॲक्टिवा स्मार्ट आहे. आणि कीलेस गाडी म्हणजेच रिमोट की, सॉरी की रिमोट की आहे. जसं की तुम्हाला आधी व्हिडिओ दाखवलं मी, हे बघा रिमोट की आहे. तर चला आता थोडीफार इन्फॉर्मेशन देतो मी गाडीची आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. तर चला आता जाऊया आपण गाडीकडे. तर जसं की तुम्ही गाडी बघत असाल तर गाडी आहे आपली ॲक्टिवा H smart. H smart का बरं? बघा की दिलेली आहे, होंडाची की आहे बघा, मस्त. फर्स्ट गाडी अशी की जिला की दिलेली, कीलेस आहे. म्हणजे बघा ही फर्स्ट जे बटन आहे ते दाबलं की लगेच गाडीचे फोर साईड जे इंडिकेटर्स आहे ते ऑन होऊन जातात. म्हणजे आपण जसं फोर व्हीलरला करतो तसंच आहे सेम. हे बघा आता, हे बघा फोर साईड इंडिकेटर चालू होऊन जातात. तर गाडी तुम्ही बघत असाल, फक्त आरसे वगैरे काढले, मामाची गाडी ना त्याच्यामुळे. आणि बाकी तुम्ही गाडीचा लुक बघा, मस्त आहे. कमेंटमध्ये सांगा मला. आणि विशेष गोष्ट अशी की पहिल्या ज्या स्कूटी होत्या, बाकीच्या गाड्या होत्या त्यांना चावी वगैरे राहायच्या बघा स्विच ऑन करायला, तर हिला चावी वगैरे नाही, इथं डायरेक्ट बटन दिलेलं आहे हिला. तर सीट फ्यूल आहे, तर पुश इथं फ्यूल आहे, फ्यूलचं वरती केल्यानंतर फ्यूलचं इथे सीटच्या खाली ते फ्यूल जे झाकण दिले ते उघडतं. आणि सीट आहे, हे बटन दाबल्यानंतर खाली सीट उघडतं. अशी सिस्टमॅटिक दिली. इथे बॅग वगैरे टाकण्यासाठी, बाकी चार्जिंग पोर्ट वगैरे काही दिलेलं नाही. बाकी ते होंडाचं छोटंसं हे सिम्बॉल आहे. बाकी मीटर, इथं इंजिन लाईट, बॅटरी, पेट्रोल, इथं लाईट आहे, इथं की दिलेली सेन्सर आहे, चावी दिलेली इथं सेन्सर आहे. त्यानंतर हे पूर्ण मीटर आहे. मीटर पण थोडंफार लुक चेंज केलेला आहे त्यांनी. आणि बाकी तुम्हाला बाकी इन्फॉर्मेशन असेलच गाडीची, सर्वांनी गाडी बघितलीच असेल. तर कशी वाटली गाडी कमेंट करून सांगा मला. बाकी मग तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर ते मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला सांगेल. तर व्हिडिओ काढतच होतो तर लगेच खुशी मॅडम येऊन गेला आहे का नाही?
हाय.
हाय हाय करते का? तर चाललोय वरती हिला घेऊन, डोक्याचा ताण.
तर आता इकडे बसले लसूण सोलायला. खुशी आहे, पिऊ आहे, कशी पाहते बघा अशी पिऊ.
पिऊ ये.
तर मामी इकडे लसूण सोडत होते, तर इकडे पिऊ, इकडे खुशी. खुशी इतक्यात घेऊन आलो ना मी, तर मग लगेच आता लसूण सोलायला बसली. सोडले का लसूण? काय झालं तुम्ही का पिऊ तू बी? हम्म हम्म.
लसूण नाही बाई त्याच्यात पाकाय सगळ्या.
हा, लसूण द्या, लसूण द्या तिला सोलायला.
घाण आहे त्याच्यात.
तर मित्रांनो, फायनली आता टाईम होते 9 वाजून 25 मिनटं, म्हणजे जवळजवळ 9:30 होत आले. तर जेवण वगैरे झाले, मम्मीने मस्त उसळाची भाजी वगैरे केली होती. तर जेवण झालं आहे, आता टाईम झाला आपला व्हिडिओ एंड करण्याचा. तर आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरून असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Bye bye, tata, good night, sweet.